निवडून येतील का?
म्हणले शंभर टक्के बार.
अपक्ष राहिले तरी?
अहो पर अपेक्षा असू निवडून आणणार आमचं करते, आम्ही करणार म्हणलं करणार.
तुम्हाला काय वाटतं, हे शरद सोनवणेचा तर प्रचार तर सुरू झालाय, अजून तर तिकीट कुणीच त्यांना दिलेलं नाहीये.
हा.
काय असं
नाही, पण ते ते निवडून येणार. त्यां- त्यांचे देणार त्यांना तिकीट.
तिकीट तर दिलं पाहिजे ना कोणत्या पक्षाने.
अपक्ष आले तर ते उभे राहणार, ते निवडून येणार.
बरं, आता बाकीचे अनेक लोक आहेत आणि शरद सोनवणे पण आहेत. आता तुमच्या गावात आता ते निघून गेलेत, आपण एक कौल घेतोय नक्की शरद सोनवणेंची ताकद आहे का हे बघायला.
हा. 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 आहे आहे, ताकद आहे, ताकद आहे.
निवडून येतील काय असं वेगळं काय त्यांचं
हा, येणार येणार. त्यां- त्यांची कामं त्यांची कामं भरपूर आहेत ना.
कामांमुळं?
हम्म.
नमस्कार, आता सोनवणे येऊन गेले तुमच्या गावात, काय म्हटले?
काय नाही, आता विकास काम करणार, बाकी काय करणार?
करणार पण झाले ते अगोदर त्यांच्या काळात काम
नाही, झालेली झालेली
हा, केले ना, केले.
चांगली कामं झालेत.
न झाली. आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी ब- बंधाऱ्यांची कामं केली, पण आपले भैरवनाथ मंदिरासाठी पेवर ब्लॉक वगैरे केले त्यांनी. कामं जी आहेत.
कामं केलेली.
हा, चांगली काम.
आता निवडणूक आली म्हणून ते गावोगावी फिरत.
नाही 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 आम्ही पूर्वी आम्ही मुंबईला मी प्रतिष्ठा बनारसी विकास प्रतिष्ठान म्हणून ते आम्ही विश्वस्त आहेत.
हा हा
त्या मा- त्या माध्यमातून आमच्या कार्यक्रमाला जे हजर राहतात, कार्यक्रम अं, आणि जे काही आश्वासन देतात त्याची पूर्तता व्यवस्थित करतात.
करतात.
म्हणजे फक्त निवडणूक नाही आली तरी हे तुमच्या जनतेमध्ये सामील असतात.
हा, काय मग? हो.
हो, नक्की नक्की.
काय आता त्यांना तिकीट तर कोणता पक्ष देईल असं वाटत नाही.
आता काय असेल ते आता नाही.
नाही नाही, जरी असले जरी अपक्ष म्हणून येणार ते, जरी आले तरी, कारण याचा पूर्वीचा अनुभव आहे इत्यादी त्यांचं कामं सांगतं ना.
हम्म काम कामावर अवलंबून.
हा.
मग शरद पवारांची लाट आहे ना सगळीकडे आपल्या तालुक्यात भागात.
नाही नाही, जरी असलं तरी लोक काम पाहतात, कोणाचे काय असू द्या, काम जिथं आहे आणि जे काय म- म्हणजे बोलतो माणूस ते कृतीमध्ये आणणार. सर दादा एक नंबर माणूस आहे.
पण आत्ताचा विकास आणि शरद सोनवणेच्या काळातला विकास काय फरक वाटतं? कुणाचा विकास जास्त आहे?
नाही नाही, जम- जमीन आसमानाचा फरक आहे नक्कीच. सरदारांनी कामं केलेत. आज एक रुपयामध्ये कोणाची ऐपत नव्हती, एवढे लग्न ल- सोहळे सा- साजरे केले. हे न भूतो न भविष्यती आपल्या तालुक्यात. म्हणजे आज एवढी परिस्थिती लोकांची होती, लग्न करायची परिस्थिती नव्हती, तरी त्यांनी लग्न केलेली. एक रुपया नाममात्र.
आता त्यांच्या मागे तर कोण पुढारी येणार नाही, नेते येणार नाही मत त्या सोनवणेला म्हणून.
अहो साहेब, का त्यांचं काम पाहिलं जातं सगळ्या ह्याच्यात. जे काय अंतःकरणामध्ये स्थान निर्माण करतात ते माणसं कधीच हे होत नाही आणि ते खचून जात नाही.
लोक हसतात त्यांच्या विरोधक, या पक्ष काही निवडून येणार आहेत.
नाही नाही नाही, अहो तरी याच्या पुढे कोणाचा पाठिंबा होता तरी आले का नाही कामाच्या जोरावर? त्या तळागाळामध्ये घरात प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार, चौकशी करणार, कोण आजारी असेल तर ते त्यांनी फळं वगैरे दिलेली आहेत. आम्ही पाहिलेले संपूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये.
म्हणजे शरद सोनवणे पुन्हा एकदा स्वीकारायला काय हरकत नाही.
हरकत नाही, हरकत नाही, नक्कीच नक्कीच.
त्यांना स्वीकारायला कुठल्याच प्रकारची अडचण नाही.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. नमस्कार बाबा, ह्याच गावचे का तुम्ही सगळे?
हो.
आता सोनवणे इथं आले होते, इलेक्शन आलं आहे, कसं पाहता तुम्ही?
हो. हा हा.
लोक आता बाहेर पडायला सुरुवात झाली, हे नेते मंडळी वगैरे कसं पाहता?
हो,
सोनवणे म्हणजे कामाचा माणूस आहे असं आहे.
कामाचा माणूस आहे.
बर,
आतापर्यंत त्यांनी मस्त कामं केली आमच्या गावात.
हम्म, प्रत्येक रोडची कामं त्यांनी केलेली आहेत, प्रत्येक रोडची. हा, आमच्या मंदिराचं काम त्यांनी हो, बरंच काम केलेले आहे. इतरांना पण मदत त्यांनी जास्त केलेली आहे. आम्हाला आशा आहे की ती निवडून येणार, आमचं ध्येय आहे म्हणून.
हम्म.
पण त्यांना तिकीट तर कोणी दिलं पाहिजे, अपक्ष कसं येणार निवडून?
अपक्ष येणार ना, अपक्ष सुद्धा येतील.
कस काय येणार ना, अपक्ष येणार
अपक्ष उभे राहिले तरी
तरी येणार.
कोणत्या जोरावर असं?
येणार. कामं केलेली आहेत त्यांनी.
शरद पवार हा कामाच्या जोरावर.
अहो, कामाच्या जोरावर येणार ते. कामा जी कामं केली, आता तुम्ही उभे राहिले, तुम्ही कामच नाही केली, आम्ही तुम्हाला काय मत देऊ?
असं आहे ना.
सोनवणे साहेब उभे राहिलेत ना, त्यांनी कामं भरपूर केले, ते येणार निवडून.
पण त्यांच्या काळात झालेली कामं सोनवणेंच्या आणि आता पाच वर्षात काय फरक वाटतोय तुम्हाला?
हा, पण फरक वाटतो तर मग तेच आम्ही लक्षात ठेवून त्यांना मतदान करणार आहे आम्ही यावर्षी.
मग पाठीमागं का ते पडले इतकं इलेक्शन मध्ये?
कस कस काय पडले? नाही नाही, ते का आता भ्रम झाला असेल लोकांचा, पण आमचा आता निर्धार आहे, निवडून येणारच ते.
बर बाबा, तुम्ही तर जुने जाणते आहेत, ऐकायला येत नाही.
हो.
सोनवणे येतील का निवडून?
हो, येणार निवडून, येणार निवडून.
बर, का का बरं असं का एवढं प्रेम?
हो, तो समाज समाजदार येईल त्यांनी ना.
आता त्यांच्यासाठी सभा घेणार कोण नेता पण नाहीये.
नाही, पण ते असं आहे, आपला विश्वास आहे सगळ्यांचा, येणार म्हणजे.
हा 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 बर. आणि शरद पवारांची लाट असताना सुद्धा म्हणजे त्यांनी उभं राहायला काय हरकत नाही. ठीक आहे, असू दे. तुमचं काय म्हणणं आहे? काय ऐकलं का त्यांचं भाषण चालू होतं ते?
तेच आहे, तेच म्हणणं तेच आहे म्हणणं.
हा, काय
आता हे बोलले तेच काय फरक नाही.
सोनवणेंनी उभं राहावा. ठीक आहे, thank you.
नाही नाही, पण ते लोकांचाच इथं भावना ती आहे का शरद सोनवणे गावात मतदान.
लोकांची भावना आहे.
हा, भावना आहे लोकांची.
काय काय कामं झाली तुमच्या गावात?
मंदिराचं काय काम केलं, प्रत्येक सुखदुःखामध्ये सहभागी होतात. दसऱ्या विधी असो, कोणाला आडे असो, कोणाचे डॉक्टरचे वगैरे जाणे वगैरे असो, त्यांना फोन केला तर ते धावत येतात ते प्रत्येक गोष्टीला.
आता तर दररोज एक एक उमेदवार तयार होतोय.
होते ना, पुष्कळ होते ना, तरी लोक शरद सोनवणेच्या पाठीमागे राहतील या गावची.
हो हो, आमचे उमेदवार आहे.
हा आमचा विश्वास आहे.
त्यांची मुलाखत.
आमचं शंभर टक्के हे लोकांना हे ते शरद सोनवणे येणार.
गोरगरिबांना म्हणजे धावणारे माणूस आहे, म्हणजे गोरगरिबांना कोणताही हे असं आडी
अडी अडचणीच्या काळात
पण अतुल बेनके पण काम करतात की,
अडचण आहे नाही, पण ते दादांनी भरपूर भरपूर काम केले आम्हाला,
केलं पण फरक आहे, फरक आहे त्याच्यात आणि याच्यात फरक आहे. अतुल नाही कामं केली नाही असे नाही, पण यांनी काम भरपूर केलेली आहेत.
भरपूर काम केले.
हा फरक सुखदुःखाला हा धावणारा माणूस आहे आमच्या.
म्हणजे दोघांमध्ये असा काय फरक जाणवतो तुम्हाला?
तसं अतुल बेनकेला जरी आपण फोन केला ना तर एवढं तर काही हे धावणारा माणूस नाही.
आडी अडचण येणारा माणूस आहे आमच्या गावाला.
सगळे सगळे लोकप्रतिनिधी फोन माझ्याकडे, फोन नंबर माझ्याकडे.
एक वेगळा प्रकारचा माणूस आहे अशा.
हा वेगळ्या प्रकारचा माणूस आहे, त्याला आम्ही निवडून देणार.
ते सोनवणे आलते तेव्हा तुम्ही होते का इथं बाबा? होते. काय वाटतं ते सोनवणे आता प्रचार सुरू केलाय सोनवणेंनी, निवडून येऊ शकतात का?
येतील ना.
येतील. बर, ठीक आहे, असू दे, ऐकायला कमी येते.
ऐकायला.
ठीक आहे, काय हरकत नाही, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.